आता बघा, काल परवा काल परवा एक काय ते कैलासजी ते साखरपुड्याचा कार्यक्रम झाला. कोणाच्या मुलीचा ते? इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा झाला बघा. अरे लोक त्याच्यावरती नाही नाही त्या कमेंट करतात. अरे जो तो चॅनलवाला सांगतोय, इंदुरीकर महाराज सांगत होते की छोटं लग्न केलं तर मुली होत नाही का, मुलं होत नाही का, संसार होत नाही का? त्या मीडियावाल्या मीडियावाल्यांना माझं सांगणं आहे दादा, लक्षात ठेव, तू जरी एका लेकीचा बाप असशील ना तर तू अशी कमेंट करू शकत नाही. विठाला
विठाला विठाला विठाला
अरे लेकीचं कौतुक पाहण्याकरताना त्याला बापच व्हावं लागतं महाराज. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
हे आयऱ्या गायऱ्याचं काम नाही महाराज, हे आयऱ्या गायऱ्याचं काम आहे ते कमेंट वगैरे करणं. अरे मला सांगा, इंदुरीकर महाराज म्हणायचे की बाबा खर्च करू नका, पण बाबा बरोबर आहे, पण ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार ज्याने ते केला पाहिजेत ना. हां, इंदुरीकर महाराजचं पॅकेट मी तुम्हाला सांगायची गरज नाही. इंदुरीकर महाराज त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सहज सांगतात, चालत्या डाव्या हातानं चार हाणतो मी चार, आहे ना का कैलास महाराज असतात नेहमी साथीला, आहे की नाही कैलास महाराज? चालता बोलता चार हाणतो, मग चारचे किती झाले? अहो दहा दिवसाची कमाई एका मुलीच्या टिळ्यासाठी जरी एखादा बाप देत असेल तर लय काही जास्त झालं नाही ना महाराज ते. म्हणून जळणाऱ्या लोकांनी एवढं पण जळू नका की कमीत कमी राग तर राहिली पाहिजेत. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
मला काय म्हणायचं, आपल्याला एखादं श्राद्ध घालता गेलं नाही तर घालू नका, पण किमान जे काही लोक सत्कार्य करतात कमीत कमी त्यांचे पाय ओढू नका ना. काय करायचा खर्च, काय करायचं, हे जाणारा माणूस जातो, बाबा तू शिकलेला आहे ना, शिक्षण तुझ्यापाशीच ठेव. विठाला.
विठाला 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 विठाला.
दुसरी गोष्ट आहे, श्राद्ध का करायचं, बरोबर आहे की नाही? श्राद्ध काय करायचं हे बघा, श्राद्धाची व्याख्या शास्त्रामध्ये अशी सांगितलेली आहे. हा, यत श्रद्धेन क्रियते श्राद्धाः, लक्ष करा माझ्याकडं, यत श्रद्धेन क्रियते श्राद्धाः, जे जे ही गोष्ट आपण आजच्या तिथीला अतिश्रद्धायुक्त भावनेने करणार ती ती म्हणजे श्राद्ध असतं. बघा, एखाद्या मांत्रिकाच्या दृष्टिकोनातून, बाबा ओ बाबा, माझ्यासमोर बसलेले बाबा, बाबा मला सांगा, मांत्रिक लोक असतात ना, ते मंत्र बिंत्र तंत्र वगैरे जाणायचे बघा तुमच्या काळामध्ये, आहे की नाही, ते करणी वगैरे आहे की नाही? घाबरू नका, तसं मला काही येत नाही. हा, घाबरल्या दोघं ती महिला, अजिबात घाबरायचं नाही बरं का. हा, ते असायचं बाबा. मला सांगा, ते करण्याचा एक काळ असायचा. मला सांगा, त्याची पडताळणी कधी द्यावं लागते त्या मंत्राची? खास नाही माहीत का? लक्ष करा माझ्याकडं. बघा, ज्या दिवशी ग्रहण असतं का ग्रहण, ग्रहण. हा, तुमच्या गावात जरी कोणाला काही येत असेल तर लक्ष कधी ठेवायचं नाही त्याच्याकडं, मग फक्त ग्रहणाचा काळ लक्षात ठेवायचा. कार्यक्रम करेक्ट. हा, फक्त ग्रहणाच्या काळामध्ये का तर शास्त्र सांगतं ग्रहणाच्या काळामध्ये जोही मांत्रिक त्याचं एक जरी तो मंत्र बोलला तर त्याला व्यतिरिक्त हजार मंत्र बोलण्याचं पुण्य त्या ठिकाणी प्राप्त होत असतं. ज्ञानोबरा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात हा की श्राद्ध का करायचं? माता पिता मरणे अंकित जे दिवस, माता पिता ज्या तिथीला मर जातात ती तिथी म्हणजे श्राद्ध. आणि का सोमसूर्यादी ग्रहणे, बरं का कैलास महाराज, का सोमसूर्यादी ग्रहणे येऊन करती पार्वणे, ग्रहणे लक्षात ठेवा शब्द ज्ञानोबराय सांगतात का सोमसूर्यादी ग्रहणे येऊन करती पार्वणे आणि माता पिता मरणे अंकित जे दिवस. माता पिता ज्या तिथीला जातात ती तिथी ही मुलाच्या दृष्टिकोनातून आणि मुलीच्या दृष्टिकोनातून फार मोठा पर्वकाळ असतो बघा. आजच्या पर्वकाळामध्ये यत श्रद्धेन क्रियते श्राद्धाः, आज तुम्ही जे जेही गोष्टी क्रिया कराल ते श्राद्ध असतं बघा. या ठिकाणी बालवारकरी असेल किंवा अनेक तुम्ही या ठिकाणी अन्नदानाचं काम करतायत, बरोबर आहे की नाही? आहे ना अन्नदान आहे ना, सर्वांसाठी अन्नदान केलेलं आहे, आहे का नाही? आमचे पाचंगे भाऊ, गोरख भाऊ असतील, त्यांचे बंधू असतील, भगिनी असतील, चुलत भाऊ असतील, सर्वांनी आज या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे. कारण दातव्यमिति यद्दानम दीयतेनुपकारिणे देशी कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम, आहे का नाही? किंवा दाना माझी जाण अतिश्रेष्ठ अन्नदान दिनास देऊनी सन्मान द्यावे सतन्न अतिश्रद्धा, अशा श्रद्धायुक्त भावनेने या ठिकाणी आज अन्नदान तुम्ही करत आहात. अन्नदान करत असाल, वस्त्रदान करत असाल, जे जेही क्रिया आज तुम्ही कराल ते ते श्राद्ध असतं बघा. दुसरी गोष्ट आहे श्राद्ध का, तिसरी गोष्ट आहे श्राद्ध का करायचं? अरे आमच्या बापानं केलं म्हणून आम्ही करायचं बघा. तस्माच्छास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुमिहार्हसि, शास्त्र म्हणेल ते सांडावे. काम कर महाराज, स्वर द्या विठाल विठाल.
विठाला विठाला विठाला.
हा बघा, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्य ही तृण मानावे, हे घेववी ते न म्हणवे विषय विरुद्ध. आपल्याला शास्त्र तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थितो आणि ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुमिहार्हसे, आहे का नाही? शास्त्र जी गोष्ट सांगतं ते आपलं पाळणं कर्तव्य आहे बघा. कारण यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरो जनः सयत प्रमाणम कृते लोकास्तदनुवर्तते. येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती आणि त्याचे येर अनुष्ठिती सामान्य सकळ. बघा, मोठ्या माणसानं कधी चुकायचं नसतं दादा, लक्षात ठेवा माझं बोलणं. माणसानं जीवनामध्ये मोठ्या माणसानं कधी चुकायचं नसतं, कारण मोठी माणसं का चुकली बाबा मोठी माणसं का चुकली तर लहान माणसं चुकत असतात गड्या, लक्षात ठेवा. म्हणून मोठ्या माणसावरती फार मोठी जबाबदारी असती. बघा, एखाद्या गावातला छोट्या मोठ्या माणसानं दारू पिणारा असेल, रोज जुगार खेळणारा असेल, त्यानं एखादी चुकी केली तर लोक काय म्हणतात, अहो जाऊ द्या त्याचं काय महाराज, ते दारू पिणारच आहे हो, अहो ते जुगार खेळणार आहे, ते काय ते तुम एका भाषेत बेवडंच आहे ते, त्याचं काय घेऊन बसलात. पण महाराज हात माणूस शाणा होता ना, याने त्याच्या नादी लागायचं नाही ना. का तर शाण्यावरती लक्षात ठेवा, कधीच्याला काळ्या कपड्यावरती डाग पडत नसतो रे दादा, पांढऱ्या कपड्यावर डाग पडत असतो. विठाला. दुसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट आहे बघा की श्राद्ध आपण का करायचं या तुम्हाला सांगितलं. काही गोष्टी परंपरेच्या आहे, माझ्याकडं दोन मिनिटं लक्ष असू द्या. दादा, गंध का लावायचा? लावलेला आहे ना तुम्ही गंध, का रे भाऊ गंध का लावायचा? मला खरं खरं म्हणजे ताई कुंकू का लावता तो? बोलत चला, बोलत चला, बोलता येत नाही का? बरं ठीक आहे. मला सांगा, एखादी पत्नी जरी सांगत असेल, आहो लग्न झालं का तुमचं? झालेलं आहे, हा काही अडचण नाही. मला सांगा, एखादी बायको एखाद्या नवऱ्यावरती सांगत असेल, आहो मी तुमच्यावरती एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते, माझा जीवसुद्धा तुम्ही जरी म्हणले ना तर वळून टाकायला तयार आहे मी, एवढं प्रेम करते. आहो एवढंच नाही, तुमच्यासाठी मी सात समुंदरसुद्धा पार करील, एवढंच नाही तुमच्यासाठी सात जन्म नाही तर जन्मोजन्मात मी तुमचीच राहील. अहो एवढंच नाही, तुमच्या श्रद्धेला मी इतकाही तडा जाऊ देणार नाही. अरे दिवसाची रात्र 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 रात्रीचा दिवस करील, पण तुमची साथ मी कधी सोडणार नाही. आणि मी काय करते, ऐका गड्या आता, ए आता माझ्याकडे लक्ष द्या, फक्त मी काय करते, मंगळसूत्र तेवढं घालत नाही, पायात तेवढे काय ते काय आवश्यकता नाही ना. मला सांगा त्याचं काही आहे का काही शास्त्र? सांगा मग शास्त्र येतं मंगळसूत्राचं. अहो काही गोष्टी परंपरेला लावून दिल्या दादा, आणि त्याच्या मागं शास्त्र असतं, पण तिथपर्यंत आपली बुद्धी पोहोचत नाही. विठाला.
विठाला विठाला
एखादी सौभाग्यवती स्त्री म्हणली, अहो मी तुमच्यावरती एवढं जीवापाड प्रेम करते, पण आजपासून भांगात कधी कुंकू थोडं सुद्धा भरणार, तुमच्या नावाची टिकली म्हणा कुंकू म्हणा लावणार, मंगळसूत्र गळ्यामध्ये घालणार, पायामध्ये जोडवं घालणार नाही. मला सांगा चालेल का दादा? चालेल का? बरं काय होतं नाही घातलं तर? तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्या कार्य व्यवस्थितो आणि ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म करतो मी हारसे. विठाल विठाल
विठाला विठाला विठाला
विठाला.
त्यांची खूप प्रॅक्टिस असते बघा. आता तो विषय आला म्हणून थोडं सांगावं लागतं. हे मुलं जे आहेत महाराज खडतर तपश्चर्या आहे. तुम्हाला वाटत असेल बऱ्याचशा ठिकाणी की काही मुलं गरिबाचीच असतात का? नाही नाही नाही, आता नाही. आता संस्काराची गरज आहे. त्यामुळं चांगले श्रीमंत लोक म्हणतात आमच्या बापानं कमीत कमी पन्नास कोटीची प्रॉपर्टी ठेवली कमवून, पण कमीत कमी आमच्या मुलांना एवढी ठेवावं महाराज म्हणून त्याला आळंदीला ठेवतोय आम्ही. कमीत कमी त्यानं वाढू नये या प्रॉपर्टीमधली, पण किमान विकत विकू तरी नाही. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हा, मग श्राद्ध का करायचं लक्षात ठेवा. काही गोष्टीला यत श्रद्धेन क्रियते श्राद्ध हा, काही गोष्टीला प्रत्येक गोष्टीला कारण नसतं बघा, आहे का नाही? प्रत्येक गोष्टीला कारण नसतं. काही लोकांना वाटत असतं प्रत्येक गोष्टीला कारण नसतं म्हणून आपण श्राद्ध करायचं असतं. का करायचं असतं? तर नाही केलं तर काय होईल हो महाराज, बरोबर आहे का नाही? महाराजनी सांगितलं आतापर्यंत तुम्हाला मी पटवून दिलं की श्राद्ध करायलाच पाहिजेत. बरं, नाही केलं तर याला काही आहे का संस्कृतमध्ये तुमच्या काही आहे का त्याला प्रमाण? तर शास्त्र सांगतं बघा, हा जे आपले पित्र असतात ते काय करतात? अरे आहा कट कट करी ते पितर, वंश दुराचारी पुत्र झाला, वंश दुराचारी पुत्र झाला, वंश दुराचारी पुत्र झाला. काय करतात? आपण श्राद्ध नाही केलं तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आहा कटकट करीती पितर आणि वंश दुराचारी पुत्र झाला. पुत्र कसा झाला? दुराचारी पुत्र झाला. बघा, पित्र जर नाही केले, श्राद्ध नाही केलं तर काय होतं तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो बघा. आकस्मिक मृत्यू होतो बघा एखाद्या घरामध्ये, ॲक्सिडेंट होणे, एखादा माणूस औषध पिऊन मरणे किंवा एखादा फाशी घेणे, सत्तर टक्के पितृदोष असतो. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
श्री संत जनाबाई महाराज यांचा अभंग आहे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार आणखी देणं गरजेचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत गायक या ठिकाणी आमचे कैलास महाराज जे आलेले आहेत, जाधव गुरुजी या ठिकाणी, तेही या ठिकाणी आपल्या छोट्याशा सेवेकरताना महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरे गायक आहे आमचे संगीत विशारद दीपक महाराज. त्यानंतर बघा माणसाची ऊर्जा काय असते. आज एक तसे ते शेवट भैरवी चांगली वाजवणार आहे.
परमार्थामध्ये लोक म्हणतात काय ताकद असते बघा. मी तुम्हाला चालतं बोलतो एक उदाहरण देतो. या ठिकाणी आमचे भरत महाराज खामकर आहे. भरत महाराज बघा ते पेटीवरती वाजवत आहेत. भरत महाराज खामकर यांच्या गेल्या दहा वर्षापासून दोन्ही किडण्या काम करत नाही. मला वाटतं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी डायलिसिस असते, तिसऱ्या दिवशी. आणि अर्धा लिटर बॉटल तीन दिवसात, तुम्हाला ते सांगायची गरज नाही, तुम्ही ऐकून तरी आहात. एवढीच प्यायची दोन दिवसात तीन दिवसात. याच्या व्यतिरिक्त पिलं समजा पाणी की लगेच ॲडमिट व्हावं लागतं. पण दहा वर्षापासून दोन्ही किडण्या खराब आहे, पण तरीही तुम्हाला त्यांच्या चेहऱ्याहून बी कधी वाटणार नाही. आणि त्यांचा पखवाज जर तुम्ही ऐकला मग म्हणसाल महाराज तुम्ही काहीतरी खोटंच बोलताय. ही परमार्थाची ताकद आहे. विठाला विठाला. तेही या ठिकाणी आलेले आहेच. मृदंगाचार्य महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगाचार्य मृदंग सम्राट आमचे विष्णू महाराज रेंघे, विष्णुपंत महाराज तेही या ठिकाणी आहेत. आमचे महाराष्ट्रातील दुसरे नामवंत मृदंगाचार्य लगी लग्गी सम्राट निवृत्ती महाराज ढवळे आहेत आणि काही शिष्य परिवार वगैरे सर्व आहेत या ठिकाणी. अतिशय आमचे पुन्हा वाळके महाराज, नितीन महाराज वाळके हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची धन्यवाद. विठ्ठल.
विठ्ठल.